नमस्कार. गंधर्व गुरुकुल टिटवाळा येथून मी सौ पूर्वा तुषार शिंपी आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आज गुढीपाडवा, 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, आपल्या हिंदू संस्कृतीतला, आपल्या परंपरेतला खूप मोठा दिवस. शालिवाहन संवत्सराचा हा पहिलाच दिवस. मग येथूनच आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात आपण करतो. ती सुरुवात मंगल व्हावी, पवित्र व्हावी, यश आणि कीर्तिदायी व्हावी म्हणून घराघरांमधून आपण गुढी उभारतो. ही गुढी यशाची, मांगल्याची असावी, आरोग्याची असावी अशी भगवंताकडे प्रार्थना करत असतो. त्यावरती उपडा ठेवलेला तांब्या हा प्रत्येक घरामध्ये सकारात्मकतेची ऊर्जा परावर्तित करत असतो. किती जोडलं गेलंय हे सगळं, शास्त्रही आणि विज्ञानही. उगीचच असं आपल्या शास्त्रात, आपल्या धर्मात काहीही नाही. हे प्रत्येक सण, प्रत्येक परंपरा जणू काही शिकवत असते. असं मानलं जातं की आजच्या दिवसापासूनच ब्रह्मदेवांनी विश्वनिर्मिती केली आणि सतयुगाची सुरुवात झाली. त्यामुळे आपण ब्रह्मदेवाचे देखील आभार मानले पाहिजे की इतका सुंदर मनुष्यजन्म, इतकं सुंदर निसर्ग आणि ह्या सगळ्या चक्रामध्ये आपल्याला त्याने निवडलं की इतके चांगले अनुभव आपल्याला ह्या संपूर्ण आयुष्यामध्ये घेता येतात. पण आपला जन्म हा केवळ ऐहिक भौतिक सुखांसाठी नाही हे देखील शास्त्र सांगतं. म्हणूनच गुढीवरच्या हार आणि कडुलिंबाचे पानांचं जो गुण आहे तो सांगतो आपल्याला की कडू गोड अशा सगळ्याच अनुभवांनी आयुष्य घडावं आणि एक संपूर्ण व्यक्ती, एक संपूर्ण माणूस म्हणून आपण नेहमी स्वतःमध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व शोधत राहावं असं नेहमीच प्रत्येकाला वाटलं पाहिजे आणि प्रत्येकाने परमेश्वराकडे ही प्रार्थना केली पाहिजे. आपल्या क्लासमधली मुलं देखील पुढच्या गीतामधून आपल्याला सांगतायत की हा देह केवळ आपल्या स्वार्थासाठी, आपल्या सुखासाठी, केवळ स्वतःच्याच विचारांसाठी बनलेला नाही, मातीचंही आपण देणं लागतो. त्यामुळे चांगले कर्म आणि तुमची कर्तव्यपूर्ती ह्या दोन गोष्टींचा संचित माणसाने प्रत्येक वेळेला कसं राहील आपल्याकडे ह्याचा विचार केला पाहिजे. भगवंताकडे नेहमीच आपण प्रार्थना करायला हवी की आपल्या हातून चांगलं कर्म घडू दे. पुण्याची याचना करण्यापेक्षा माणसामध्ये माणूस शोधायला शिकणं नेहमीच महत्त्वाचं. प्रत्येक वर्षी गुढी आपल्याला हेच सांगत असते, माणूस म्हणून आणखी चांगले घडा आणि दुसऱ्यांच्या उपयोगी पडा. हा देहरूपी खजिना हा केवळ भगवंताच्या भक्तीने आणि चांगल्या कर्मानेच भरा, असं ही मुलं देखील आपल्याला सांगतायत. पुढच्या गीतातून त्यांचा उत्साह वाढवूया आणि गुढीपाडवा आनंदाने साजरा करूया.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हातात नाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. जणू भिंतीवरचा आरसा विलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. घडोघडी अपराधांचा तोल सावरावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.